Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. युनिक ट्वेंटी फोर न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
मॅरेथॉन दोन हजार पंचवीस च्या अभूतपूर्व यशासाठी मी आमच्या संयोजक समितीचे हार्दिक अभिनंदन करतो. शिवाय सुभाष अण्णा कुल चॅरिटेबल ट्रस्ट, भाऊसाहेब भागवत माध्यमिक विद्यालय, rotary club of Daund, rotary club of Kurkumbh M I D C आणि कुरकुंभ एम I D C मधील सर्व आमचे इम्पॉर्टंट स्पॉन्सर्स जे आहेत, शिवाय जे स्पर्धक ज्यांनी सर्वांनी इथे पळून सहभाग घेतलेला आहे, प्रत्येक स्पर्धक हा तितकाच महत्वाचा असतो. या मॅरेथॉन नंतर मी एवढंच म्हणेल की कोणीही विनर नाही किंवा कोणीही लुझर नाही. Everyone is a winner in a true sense. आणि जाता जाता एकच गोष्ट मी बोलून जाईल, प्रत्येकाला दिवसात चोवीस तास असतात, म्हणजे एक हजार चारशे चाळीस मिनिटं असतात. त्यापैकी फक्त चाळीस मिनिटं स्वतःच्या व्यायामासाठी द्या, म्हणजे तुम्ही सुदृढ आणि निरोगी आयुष्य जगू शकाल. Once again, we thank all of you for actively participating in Daund Rising Half Marathon twenty twenty five आणि आम्ही ग्वाही देतो की पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये हीच मॅरेथॉन अजून मोठ्या आणि अजून यशस्वीरित्या आम्ही पार करून दाखवू. Thank you so much.